संत Balumama मंदिर आदमापूर याची पूर्ण माहिती. तर आपण आदमापूरला पहिल्यांदा जायचं कसं, तर कोल्हापूरवरून आपण कागलला यायचं आहे आणि कागलवरून एक फाटा आहे तो आदमापूरला जातो आणि निपाणीवरून सुद्धा जाता येतं, दोन्ही बाजूने तुम्ही जाऊ शकता. तर हे संत बाळुमामा यांचं मंदिर आहे. बाळुमामा विठ्ठल रुक्माई हे असं मंदिर आहे. तर आपण बाळूमामाच्या दर्शनासाठी जाताना अगदी भक्तिभावाने जायचं आहे. तिथं आपल्या दर्शनबारी आहे, त्या तीन दर्शनबारी आहेत, त्या तीन दर्शनबारीतून आपण दर्शन घ्यायचं आहे. पहिलं दर्शन अगदी जवळून आहे, त्याच्यानंतर मधलं जे आहे ते थोडंसं लांब आहे आणि मुखदर्शन, असे तीन दर्शनाच्या बारी आहेत. तर बाळूमामाचं दर्शन घेतल्यानंतर मग आपण मुख्य जो प्रसादाचा महाप्रसाद त्यांचा आहे तो महाप्रसादासाठी सुद्धा सेपरेट लाईन असते. तिकडं पलीकडच्या बाजूला जाऊन आपण महाप्रसाद घ्यायचा आहे. इथून दारातूनच बाळूमामाचं दर्शनसुद्धा होतं. म्हणजे ज्यांना मुखदर्शन किंवा लाईनमधून दर्शन घ्यायचं नाही त्यांनी बाहेरच्या पायरीवर जर उभा राहिले तरीसुद्धा बाळूमामांचं दर्शन आपल्याला मिळतं. तर अशा प्रकारे आपण बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बाळूमामांचं दर्शन तुम्ही आदमापुरात घेतल्यानंतर त्यांचा एक खांब आहे, त्या खांबाचं दर्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. तो खांब नक्की कुठं आहे त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर पहिले आपण बाळूमामांचं दर्शन घेतल्यानंतर मग तिथून एक 15 किलोमीटर अंतरावर मेतके म्हणून गाव आहे, मेतके. तर ह्या मेतके गावाला तुम्ही निपाणीतूनसुद्धा डायरेक्ट येऊ शकता किंवा कागलवरून निपाणी करून तुम्ही मेतके हे गावाचं दर्शन घेऊन तुम्ही बाळूमामाला इकडं आदमापूरला येऊ शकता. दोन्ही प्रकारे तुम्ही येऊ शकता. तर अशा प्रकारे हा म्हणजे व्हिडिओ शूटिंग तिथं करायची परमिशन नसल्यामुळे मी हे लांबनं शूटिंग केलं आहे. तर अशा प्रकारे आपण बाळूमामांचं दर्शन घ्यायचं आहे. बाळूमामांच्या मंदिरात तुम्ही गेल्यानंतर भंडारा हा लावला जातो. तो भंडारा लावला की आपलं सगळ्या मनोकामना पूर्ण झाल्यासारखं असतंय. तरी मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं मिळून बाळूमामाच्या दर्शनाला गेलो होतो. बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती बाळूमामाच्या दर्शनाला जायचं म्हणून. तर बाळूमामांचं दर्शन घेतल्यानंतर मनात अगदी शांत समाधान झालं. तर हे सध्या सगळ्यात जास्त पावणारा देव म्हणून बाळूमामांच्याकडे बघितलं जातं. तर बाळूमामांची मेंढरंसुद्धा प्रत्येक गावामध्ये येत असतात, प्रत्येक गावामध्ये भंडारा होतो. आणि अशा प्रकारे आमच्या गावाकडंसुद्धा ते आले त्यावेळेस मी भंडाऱ्याला जाऊन दर्शन रात्री घेतलं होतं. भंडाऱ्यामध्ये जेवण असतं, आरती असते. अशा प्रकारे ही मोठ्या भक्तिभावानं लोकं ही करत असतात.
ही दोन शिल्प आहेत, घोड्याचं शिल्प आहे, हत्तीचं शिल्प आहे, दोन्ही बाजूला दोन सुशोभीकरण आहे. अगदी मंदिर छान आहे, संगमरवराचं पूर्ण मंदिर आहे. तर मंदिरामध्ये आपण दर्शन घेतल्यानंतर दर्शनाला जाताना सुद्धा तुम्ही काही घेऊन गेला तरी चालतंय, नाही घेऊन गेला तरी चालतंय. बाळूमामांचं म्हणणं आहे की माझ्याकडे तुम्ही काही घेऊन येऊ नका, माझ्याकडून घेऊन जावा, असं बाळूमामांचं म्हणणं सगळ्यांना असतं. म्हणून बाळूमामांना तुम्ही कोणताही प्रसाद वगैरे घेऊन जाण्यापेक्षा बाळुमामा जे देतील ते आपण घेऊन जायचं आहे. आणि बाळूमामांचं आपण भक्ती केली की आपल्याला त्याचं फळ हे नक्की चांगल्या स्वरूपात मिळणार, हे नक्की. तर जे भक्त आहेत ते अगदी यथासांग म्हणजे बाळूमामांची सेवा करत असतात आणि त्यांना चांगलं प्रायश्चित, चांगलं फळ मिळतं. आणि अशा प्रकारे आपण ह्या बाळूमामांची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे मी आदमापूरच्या आम्ही दर्शनानंतर आम्ही मेतकेकडे निघालो. मेतके हा तिथून 15 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे, जे निपाणी रोडला मेतके आहे. आणि मेतकेला आपण गेल्यानंतर मेतकेमध्ये सुद्धा हलसिद्धनाथ असं देवस्थान आहे, म्हणजे हलसिद्धनाथ बाळुमामा मंदिर असं ते देवस्थानचं मंदिर आहे. छान मोठं मंदिर आहे ते सुद्धा. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे बाळूमामांनी तिथं त्यांची बसलेली त्यांची बैठकीची व्यवस्था, त्यांचं ते गादी वगैरे सगळं पूर्ण साहित्य असं बघायला मिळतं. आणि त्यांनी जो खांब आहे तो खांब तिथं स्थापन केलेला आहे. तो खांबाला जे भूत वगैरे काढण्याचा प्रकार हा केला जातो. हा थोडंसं शूटिंग करता आले मला, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे खांब इथंसुद्धा शूटिंग करायला परमिशन नाही. मी तुम्हाला बाकीच्या फोटोतला खांब दाखवला आहे. पूर्वी हा खांब असा लाकडाचा होता, पण नंतर त्याला चांदीचं आवरण केलेलं आहे. आता तर फार रेखीव आहे. हा नंतर हा चांदीचा खांब झाला. त्याच्यानंतर अशा प्रकारे ह्या बाळूमामांच्या खांबाला अशी वेगवेगळी डिझाईन नक्षी करण्यात आली. आणि आता जो खांब आहे तो हा असा चांदीचा खांब आहे. ह्याचं दर्शन घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर तुम्ही बाळूमामाच्या दर्शनाला आला आणि खांबाचं दर्शन नाही घेतलं तर तुम्हाला त्याचं काय उपयोग होणार नाही. म्हणून ह्या खांबाचं दर्शन फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपण ह्या मेतकेमध्ये जाऊन आपण दर्शन घ्यायचं आहे. तिथंच बाळूमामाची पत्नी, त्यांचं दोघांचं एक मंदिर आहे, तिला सत्तावा मंदिर म्हणतात, सत्तावा माता मंदिर. आणि ह्या बाळूमामांचं मंदिर तिथून जवळच आहे. ते संत बाळूमामा व सत्तावा देवी मंदिर हे मेतक्यात आहे. अशा प्रकारे आपण दर्शन करून तिथंही आदमापूरसारखं अन्नछत्र आहे, जेवणाची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे, प्रसाद व्यवस्था आहे. त्यामुळं तुम्ही तिथेही दर्शन करून बाळूमामा आणि माता सत्तव्वा देवी यांचं दर्शन करून मेतक्यातून तुम्ही कागल मार्गेसुद्धा म्हणजे येऊ शकता किंवा निपाणी मार्गेसुद्धा तुम्ही कोल्हापूरला येऊ शकता. तर अशा प्रकारे आपण दर्शन करायचं आहे आणि बाळूमामाला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक वेळ अवश्य तुम्ही आदमापूर आणि मेतकेला जाऊन बाळूमामांचं दर्शन घ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.